तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आपण मागं जो व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये मला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की सर, आपल्याला आपलं जे गट्टू आहे मोटरीसाठी तो आपल्याला कितीचा घ्यावा लागेल. समजा आपली 3ची मोटर आहे, तर आपण समजा आता आपल्याकडे 72चा गट्टू आहे शेतकरी भावांनो आणि एक 75चा गट्टू आहे, आपण त्याच्यावर 3ची मोटर चालितो शेतकरी भावांनो. पण आपल्याकडे समजा 5ची मोटर आहे, तिला आपल्याला नेमकं किती गट्टू जोडावं लागेल. तर शेतकरी भावांनो, मला अशा बऱ्याच कमेंट आल्या होत्या, तर चला म्हणलं एक व्हिडिओ बनवूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, जेणेकरून आपली मोटर आहे भावांनो ती जळणार नाही भावांनो. कारण की 2 गट्टूवर 5 HPची जी मोटर आहे ती चालत नाही शेतकरी भावांनो. कारण की आता 72चा गट्टू आहे आणि एक 75चा गट्टू, ती फक्त 3ची मोटर आहे तर चालू शकते शेतकरी भावांनो. आता 5 HPची जी मोटर आहे आपल्याला ती चालासाठी आपल्याला अजून एक याच्यामध्ये गट्टू घ्यावा लागेल. तुम्ही 72चा घ्या किंवा 75चा घ्या, आपल्याला 5 HPची मोटरसाठी 3 गट्टू आपल्याला जोडावे लागेल शेतकरी भावांनो. 3 गट्टू, कारण की आपली जी 5ची मोटर आहे तिला व्होल्टेज जादा लागतं शेतकरी भावांनो. तर चला आपण आता 3चे, आता ती तुम्ही बघू शकता एक 75 आहे एक 72 आहे, त्याच्यावर आपण 3ची मोटर चालवणार आहे शेतकरी भावांनो. आणि हा शेतकरी भावांनो, तुम्हाला जर का गट्टू जोडता येत नसेल तुम्ही आपल्या चॅनलवर जा, तिथं तुम्हाला गट्टू कसे जोडतात संपूर्ण माहिती दिली आहे. ते व्हिडिओ बघून तुम्ही आरामात घरी बसल्या बसल्या आपली मोटर आहे तिथं तुम्ही व्यवस्थितपणे गट्टू जोडू शकतात. आपल्या चॅनलवर जा आणि व्हिडिओ बघा शेतकरी भावांनो. आणि हा त्या गट्टू कसे जोडतात त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे, तिथून जाऊन पण तुम्ही व्हिडिओ बघू शकतात.